हं.
म्हणून आपणही तसाच घेतला.
हां.
पण आपल्यावर तो चांगला दिसत नसेल किंवा आपल्या स्टाईलचा नसेल तर मग आत्मविश्वास जातो उलट. म्हणजे दुसऱ्याच्या मापाची गोष्ट ओढून ताणून आपण वापरतो.
करेक्ट. आणि इथेच लेखातला महत्वाचा मुद्दा येतो. आपली कुवत आणि आपली गरज या दोन गोष्टी ओळखून निवड करणं महत्वाचं आहे.
म्हणजे आपल्या मापाची वाहण आपल्याला हेच सांगते की बाबांनो, दुसऱ्याच्या मागे धावू नका.
हो, जे तुम्हाला खरं सुख, समाधान आणि मुख्य म्हणजे सोय देईल तेच स्वीकारा. उगाच देखाव्यासाठी किंवा मोहापायी त्रास करून घेऊ नका.
खरी सोय आणि समाधान हे आपल्या योग्यतेनुसार वागण्यातच आहे, असं लेखात म्हटलं आहे.
पण मग एक प्रश्न येतं मनात, हे आपलं माप ओळखायचं कसं? कारण आजकाल तर सगळीकडे एवढा दबाव असतो, सोशल मीडिया, जाहिराती.
बरोबर आहे. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण मोह टाळणं सोपं नाही.
काय करावं मग?
स्त्रोत असं सांगतो की थोडं थांबायला हवं.